सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. नेवासा तालुक्यातील सोनई येथे एका मंगल कार्यालयाजवळ झालेल्या अपघातात लेकीच्या पाठोपाठ सहाव्या दिवशी उपचार घेत असलेल्या पित्याचाही दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. संतोष रखमाजी जाधव, शिव जाधव असे अपघातात मृत्यू झालेल्या बापलेकाचं नाव आहे. मुलगी शिवन्या व पती रेखा हे गंभीर जखमी झाल्यात. श्रीरामपूर तालुक्यातील भोकर शिवारातील हनुमानवाडी परिसरात सतीश जाधव हे सासरवाडीला जात असताना सोनई येथे एका मंगल कार्यालयाजवळ त्यांचा दुचाकीचा अपघात झाला. या अपघातात शिवचा उपचारादरम्यान मृत्यू झाला होता, तर सतीश जाधव, पत्नी रेखा, मुलगी शिवन्या हे गंभीर जखमी झाले होते. उपचारादरम्यान काल सहाव्या दिवशी सतीशची प्राणज्योत मावळली. त्यांच्यावर शोकाकुळ वातावरणात अंतिम संस्कार करण्यात आला. या प्रकरणी सोनई पोलीस ठाण्यात अपघाताच्या गुन्ह्याची नोंद घेण्यात आली असून पुढील तपास सोनई पोलीस करत आहेत. पारनेर तालुक्यातील जातेगाव येथे वन विभागाच्या हद्दीत एका युवकाने झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. ईश्वर अनिल आहेर भातकुडगाव असे आत्महत्या केलेल्या तरुणाचं नाव आहे. पारनेर तालुक्यातील जातेगाव घाट येथील वन विभागाच्या हद्दीत एका लिंबाच्या झाडाला युवकाने गळफास घेऊन आत्महत्या केली असल्याची माहिती कारभारी पोपटघन यांनी शनिवारी सकाळी साडेदहा वाजेच्या दरम्यान सुपा पोलिसांना फोनवर दिली. सुपा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. मयत व्यक्तीच्या खिशात आढळलेल्या पॅन कार्डवर ईश्वर अनिल आहेर असं नाव आहे. आत्महत्येचं कारण समजू शकलं नाही. तपास सुपा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सोमनाथ दिवटे करत आहेत. वीज बिलाच्या थकबाकीमुळे मीटर कट केल्याच्या रागातून महावितरणाच्या सहाय्यक अभियंत्यास शिवीगाळ करून मारहाण केल्याची घटना संगमनेर शहरातील रंगार गल्ली परिसरात शनिवारी सकाळी साडेदहा वाजेच्या सुमारास घडली. राजेंद्र तुळशीराम शिंदे, सहाय्यक अभियंता, महावितरण शाखा संगमनेर शहर, आपल्या सहकार्यासह थकीत वीज बिलाबाबत शहरात फिरत होते. शहरातील रंगार गल्ली येथे राहणारे स्वर्गीयवासी सोमनाथ सुतार यांच्या नावावरील असणाऱ्या मीटरपैकी एक मीटर यापूर्वीच बंद केले असून दुसऱ्या मीटरचा दुकान व घरासाठी वापर केला जात होता. त्याची एकोणवीस हजार नऊशे रुपयांची थकबाकी असल्याचं ते भरण्याबाबत राजेंद्र सोमनाथ सुतार यांना एक महिन्यापूर्वी महावितरण कंपनीने नोटीस दिली होती. याबाबत राजेंद्र शिंदे यांनी शहर पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून राजेंद्र सोमनाथ सुतार यांच्या विरुद्ध भारतीय न्याय संहिताच्या विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे.
कोपरगाव तालुक्यातील चांदे कासारे शिवारात समृद्धी महामार्गावर दोन हजार किलो गोमांस घेऊन जाणाऱ्या मोबिल अब्दुल हसन शेख यांच्या विरुद्ध कोपरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपीकडून चार लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की वैजापूरकडून मुंबईकडे महिंद्रा बोलेरो पिकअपमध्ये गोमांस भरून घेऊन जात असताना मिळून आला. याबाबत वैभव रवींद्र शिंदे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी मोबिल अब्दुल हसन शेख, रामू गेमू कांबळे मार्गे कुर्ला मुंबई यांच्या विरुद्ध कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात पशु संरक्षण अधिनियम प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. राज्यात गोसेवा आयोगाकडे नोंदणी झालेल्या सत्याहत्तर हजार देशी गायींसाठी चौतीस कोटी पन्नास लाख रुपयांचं अनुदान मंजूर करण्यात आलंय. नोंदणी झालेल्या आणि तीन वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक वय असणाऱ्या देशी गायींना प्रतिदिन पन्नास रुपयांपर्यंत अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्यानुसार राज्यातील सत्याहत्तर हजार देशी गायी या अनुदानासाठी पात्र असल्याची माहिती राज्य गोसेवा आयोगाचे अध्यक्ष शेखर मुंदडा यांनी दिली आहे. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त चारशे रुपये आणि एक्सरे फक्त शंभर रुपयात
लॅब तपासणीवर पन्नास टक्के सूट.
आणि औषधांवर वीस टक्के पर्यंत सूट.
संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन्न पंचावन्न. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. अहिल्यानगरमध्ये झालेल्या महाराष्ट्र केसरी किताबी कुस्तीच्या निकालानंतर पुन्हा पंचाच्या निर्णयावर चौकशीचे डाव टाकण्यात आले आहेत. अंतिम सामन्यातील या निकालावर कुस्तीचा पंचांनी दिलेला निकाल तपासण्यात येणार आहे. त्यासाठी तज्ज्ञ समितीची नेमणूक करण्यात आली असून समितीच्या प्रमुखपदी शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त व कुस्तीचे आंतरराष्ट्रीय पंच प्राध्यापक विलास कथुरे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. जामखेड तालुक्यातील पिंपरखेड हसनाबाद येथे सालाबादप्रमाणे बुढन शहावली बाबांच्या उरुसाला सुरुवात झाली असल्याने हा उरूस पंधरा फेब्रुवारीपासून सुरू होता व सतरा फेब्रुवारीला यात्रेची सांगता होते. हा उरूस तीन दिवस मोठ्या उत्साहात भरलेला असल्याने आज रात्री संदलीची मिरवणूक मोठ्या उत्साहात काढण्यात आली. या संदलीची मिरवणूक पूर्ण गावातून वाजत गाजत काढण्यात आली. यावेळी फटाक्याची आतिषबाजी मोठ्या प्रमाणात केली जाते.
बुडन शाहवली बाबाला सर्व ग्रामस्थांच्या वतीने संदन चढविला जातो. हा उरूस तीन दिवस भरला जातो. या उरुसाला भाविक भक्त मोठ्या संख्येने येऊन दर्शन घेतात. या यात्रेच्या काळात कोणतीही अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून या यात्रेच्या काळात कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून यात्रा कमिटी व जामखेड पोलीस स्टेशनच्या वतीने दक्षता घेण्यात आली आहे. कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान संचालक शिवाजीराव माधवराव घुले यांचं निधन झाल्यामुळे रिक्त झालेल्या जागेवर कुंभारीचे माजी सरपंच प्रशांत एकनाथराव घुले यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान संचालक शिवाजीराव माधवराव घुले यांच्या रिक्त असलेल्या संचालकपदीच्या जागेसाठी विशेष लेखापरीक्षक सहकारी संस्थेचे अध्यासी अधिकारी बी के बेद्रे यांच्या अध्यक्षतेखाली संचालक मंडळाच्या बैठकीत निवडणूक प्रक्रिया पार पडली. यावेळी रिक्त असलेल्या संचालक पदाच्या जागेसाठी प्रशांत घुले यांच्या नावाची सूचना संचालक सुधाकर रोहम यांनी मांडली. सदर सूचनेस संचालक प्रवीण शिंदे यांनी अनुमोदन दिले. निर्धारित वेळ प्रशांत एकनाथराव घुले यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्यामुळे अध्यासी अधिकारी बी के बेद्रे यांनी प्रशांत घुले यांची संचालकपदी बिनविरोध निवड झाल्याचं जाहीर केलं. यावेळी कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना व उद्योग समूहाचे मार्गदर्शक व ज्येष्ठ संचालक माजी आमदार अशोकराव काळे, कारखान्याचे चेअरमन आमदार आशुतोष काळे यांनी त्यांचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. आपल्या निवडणुकीबद्दल प्रतिक्रिया देताना नवनिर्वाचित संचालक प्रशांत घुले म्हणाले की, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना ही सभासदांची व शेतकऱ्यांची कामधेनू असून ही कामधेनू कर्मवीर शंकररावजी काळे यांच्या आदर्श विचारांवर व उद्योग समूहाचे मार्गदर्शक माजी आमदार अशोकराव काळे यांच्या मार्गदर्शनाखाली व उच्च शिक्षित अभ्यासू नेतृत्व असलेल्या आमदार आशुतोष काळे यांच्या नेतृत्वाखाली प्रगतीच्या दिशेने वाटचाल करीत आहे. श्री चांगदेव विद्यालय श्रम प्रतिष्ठान योजनेअंतर्गत इयत्ता पाचवी व सहावीच्या मुलींना दहा मोफत सायकलचं वितरण तसेच दहावीच्या विद्यार्थ्यांना निरोप देण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष ahmednagar जिल्हा मराठा विद्याप्रसार समाज या संस्थेचे विश्वस्त मुकेश मुळे, प्रमुख पाहुणे श्रम प्रतिष्ठान योजनेचे अध्यक्ष व ahmednagar जिल्हा मराठा विद्याप्रसार समाज या संस्थेचे माजी सचिव व ज्येष्ठ विश्वस्त जी डी खानदेशे हे होते. विद्यालयाचे मुख्याध्यापक बाळासाहेब मुळे यांनी विद्यालयात सुरू असलेल्या विविध विकास कामांची व उपक्रमांची माहिती दिली. मुळे यांनी विद्यार्थी जीवनात शिक्षकांची भूमिका स्पष्ट करून इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या व विद्यार्थ्यांच्या कामकाजाबद्दल समाधान व्यक्त केलं. खानदेशे श्रम प्रतिष्ठान योजनेची माहिती विद्यार्थ्यांना दिली व इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त गुण प्राप्त करण्याचं आवाहन केलं. दहा होतकरू विद्यार्थिनींना सायकल वितरण केलं. याप्रसंगी विद्यालयाची माजी विद्यार्थिनी सोनाली चाबुकस्वार यांनी विद्यालयाच्या संगणक विभागास मदत करण्याचं आश्वासन दिलं.
शहरातील अतिक्रमण हटाव मोहिमेने चांगलाच वेग घेतलाय. टपऱ्या व छोटी दुकाने काढल्यानंतर प्रशासनाने मुख्य मार्गाच्या दुतर्फा असलेल्या दोन तीन मजली इमारती पोकलेन व जेसीबीच्या साहाय्याने जमीनदोस्त करीत कारवाईचा वेग वाढवला आहे. नगर परिषदेच्या मुख्याधिकारी परिषदेच्या अतिक्रमण विरोधी पथकासह सकाळपासून स्वतः मोहिमेचे नेतृत्व करीत होत्या. अनेक ठिकाणी त्यांनी जागा मालकांशी संवाद साधत सहकार्य करण्याचं आवाहन केलं. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.